शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 9, 10 ते 17 तारखेपर्यंत आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, येत्या 10 दिवसामध्ये पाऊस हा खूप अल्पसा प्रमाणात राहणार आहे, कारण अरबी समुद्रामध्ये जे चक्रीवादळ दाब तयार झालेला आहे तो एकदम अरबी समुद्राच्या मध्यभागी अरबी समुद्राकडे जात आहे. तो या महाराष्ट्राकडे येण्याच्या ऐवजी अरबी समुद्रामध्ये जात आहे. त्यामुळं जे बाष्पयुक्त ढग येत आहे ते पूर्णतः अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागराकडे जात आहे आणि त्याचा प्रभाव हा त्यामुळे पावसाचे प्रमाण हे खूप कमी आहे. फक्त काही जिल्ह्यातच याचा प्रभाव, ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी राहील अशा ठिकाणीच फक्त पावसाचे प्रमाण राहणार आहे. तर आपण सध्या पाहत आहात की मुंबई पालघर समुद्रकिनारे पट्टीवर कोकण, मुंबई, पालघर या ठिकाणीच फक्त पावसास अशा अनुकूल परिस्थिती निर्माण आहे आणि ही 17 तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाण का होईना पण मुंबई, पालघर, पुणे, नाशिक या ठिकाणी पाऊस पडत राहणार आहे. पण इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण हे खूप कमी राहणार आहे. तर आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी राहणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडू शकतो? शेतकरी मित्रांनो, 9 आणि 10 तारखेला संभाजीनगर, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्या भागामध्ये 9 आणि 10 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. थोडाफार प्रमाणात पावसाचा अंदाज आहे. आणि मुंबई, पालघर, नाशिक, सांगली, पुणे, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे थोडेफार प्रमाण का होईना पण पाऊस हा कंटिन्यू पूर्ण ऑगस्ट महिना हा पाऊस थोडंफार प्रमाण का होईना पण राहणार आहे. या समुद्रकिनाऱ्यावरील जेवढे गाव आहेत म्हणजे मुंबई, पालघर या ठिकाणी राहणार आहे. आणि संभाजीनगर, बीड, सोलापूर या भागामध्ये, लातूर तसेच तुळजापूर, धाराशिव, सांगली, बारामती, पंढरपूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे अल्पसे राहणार आहे. थोडाफार प्रमाण का होईना थोडाफार प्रमाणात पाऊस येण्याचा अंदाज आहे 9 आणि 10 तारखेला. तर 9 तारखेला संभाजीनगर, अहमदनगर, लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली या भागामध्ये सर्वसाधारण ते नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे, एकदम थोडाफार. आणि इकडं पाहिलं असता अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये, चंद्रपूर या भागामध्ये, गोंदिया या भागामध्ये चांगला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे 9 तारखेला. आणि 10 तारखेला पाहिला असता 10 तारखेला देखील नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये, खांडवा या भागामध्ये ते जळगाव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये पाहिलं असता लोणार, पुसद, नांदेड, संभाजीनगर, बीड, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी पडणार आहेत 10 तारखेला. आणि हा पाऊस 10 तारखेपासूनच तसेच 11 तारखेपासून 11 तारखेला देखील वातावरण खूप ढगाळ राहणार आहे व नॉर्मल पावसाच्या शिडका येण्याचा अंदाज आहे. पण हा पाऊस 11, 12 तसेच 17 तारखेपर्यंत पावसाचे खूप खूप अल्पसे प्रमाण राहणार आहे. पण वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहणार आहे, वातावरण ढगाळ राहणार आहे. आणि पावसा सध्या तरी 17 तारखेपर्यंत 11 ते 17 तारखेपर्यंत पावसा अनुकूल अशी परिस्थिती नाही, कारण हवेचा दाब हा एकदम जास्त झालेला आहे. 108 ते 110 हेल्थ इतका आहे. ज्या टायमाला हवेचा दाब कमी होईल त्या टायमाला पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते. का तर हा पाऊस 16 तारखेपासून म्हणजेच 16 तारखेपासून परत एकदा 15-16 तारखेपासून परत एकदा पाऊस पडण्यास सुरुवात होण्याचा अंदाज आहे. 16 आणि 17 तारखेला पावसाचा अंदाज आहे. तोपर्यंत 10 ते 16 तारखेपर्यंत पाऊस हा अल्पशा प्रमाणात तरी पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहत असेल की मित्र, सांगली, नाशिक, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये येत्या 5 दिवसामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. म्हणजे सर्वसाधारण पाऊस म्हणजे 5 दिवसामध्ये जवळपास फक्त 30 मिली ते 50 मिलीच्या आसपास पाऊस आहे. म्हणजे कोकणपट्टी या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, पण पाऊस हा पडत राहणार आहे येत्या 5 दिवसात. आणि तसे पाहिलं असता पुढील आणखीन त्याच्या पुढील 5 दिवसामध्ये पावसाचे प्रमाण अल्पसेच राहणार आहे. म्हणजे येत्या 10 दिवसामध्ये नाशिक, पालघर, मुंबई या भागामध्ये पावसाचे प्रमाण अल्पसे राहणार आहे. आणि जळगाव, नंदुरबार, खंडवा, अमरावती, अकोला तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये पुढील 10 दिवस या भागात देखील जोरदार ते सर्वसाधारण पावसाच्या सरी येणार अंदाज आहे. पाऊस हा काही जास्त नाही, 50 ते 60 मिनिटच्या आसपासच 10 दिवसामध्ये पाऊस म्हणजे 17 तारखेपर्यंत. परंतु संभाजीनगर, लोणार, बीड, अहमदनगर, लातूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे येत्या 5-6 दिवसामध्ये 10-17 तारखेपर्यंत. म्हणजे 16 आणि 17 तारखेला परत थोडा पावसाचा आणखीन प्रभाव दाखवत आहे. पण ही अपडेट आपण ताजी अपडेट पुढील आल्यानंतर आपणास कळवी जाऊ. पण तोपर्यंत तरी सध्या 4-5, 5-6 दिवस का होईना पावसाचे प्रमाण हे अल्पसे राहण्याचा अंदाज आहे जवळपास अहमदनगर, बीड, लातूर, लोणार या भागामध्ये. आणि अकलूज, सोलापूर या भागामध्ये थोडाफार जास्त पावसाचा सरी येण्याचा अंदाज आहे. कारण 10 तारखेला पाहायला पुढील 10-17 तारखेपर्यंत 104 हा इतका दाब तयार होत आहे. तो पट्टा हा अहमदनगर आणि सोलापूरच्या भागाहून येत आहे. त्यामुळं सोलापूर, अकलूज या भागामध्ये पावसाचे प्रमाण थोडेफार वाढू शकतं आणि त्याचा प्रभाव एखाद्या वेळेस बीडला देखील त्याचा प्रभाव थोडाफार पडू शकतो. परंतु हा प्रभाव पडला तरी पावसाचे प्रमाण अल्पसे राहणार आहे. फक्त काही जिल्ह्यातच पाऊस हा थोडा जास्त राहणार आहे आणि येणाऱ्या 5-7 दिवसात फक्त 20 ते 30 मिली म्हणजे 10 दिवसामध्ये 10, 20 ते 30 मिली पावसाचे प्रमाण आहे. पाऊस हा सध्या तरी 15 तारखेपर्यंत अल्पसा राहणार आहे. परत 16 आणि 17 तारखेला पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आपण नवीन अपडेट आल्यानंतर आपण लगेच आपण करू. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.